पण ते विरोध म्हणजे सत्ताधारी पक्षातले काही लोक जे तुमचे जुने सहकारी आहेत ते म्हणतात की बघा, सातत्यानं फक्त आमचीच प्रकरणं जी आहेत म्हणजे शिवसेनेचीच प्रकरणं विरोधकांकडे कशी काय पोहोचत आहेत, म्हणजे एका प्रकारे ते म्हणतात की
अरे तुम्ही कामच ठीक करत नाही आहे ना. तुम्ही सत्ता म्हणजे ज्याला काय म्हणतात सत्तांध, म्हणजे सत्तेमुळे आंधळे झालेत. तुम्हाला असं वाटायला लागलं की तुम्हाला कोण विचारणारच नाही आहे. आता असे लोक जर वागायला लागले तर विरोधी पक्षाचं काम आम्ही करू नये. जर तुमचा आमदार जर जाऊन मारेल, तुमचा आमदार शिवीगाळ करेल, तुमचा आमदार पैशाच्या बॅगा घेऊन बाजूला बसेल, तुमचा आमदार लोकांची रेती काढून आणेल आणि स्वतःच्या कॉलेजमध्ये डंप करेल, आम्ही विचारायचं नाही?
तुम्हाला मदत होते मुख्यमंत्र्यांची याच्यामध्ये, पण कालपर्यंत हे लोक तुमच्यासोबत होते त्यावेळेला तुम्हाला हे सगळं माहिती नव्हतं.
आमच्या समोर होती, आमच्याबरोबर होती, आमच्या कंट्रोलमध्ये होती.
पण 32 वर्ष मग डान्सबार तुमच्यासोबत असताना पण चालवला होता,
आमचं तेच म्हणणं आहे, restaurant and bar. Me restaurant and बारवरती आमचं ऑब्जेक्शन नाहीच आहे. रेस्टॉरंट अँड बार आजही त्यांनी चालवावा, तो तर लिगल धंदा आहे ना. आमचा इलिगल धंद्याला विरोध आहे. जर त्यांचा आज रेस्टॉरंट अँड बार ज्या वेळेला त्यांनी उघडला त्यावेळेला तो रेस्टॉरंट अँड बार होता.
म्हणजे तुमच्यासोबत असताना रेस्टॉरंट
रेड केव्हा पडली? 2023ला. आमची साथ सोडली केव्हा त्यांनी? 2022ला.
22ला.
आमची साथ सोडल्यानंतर हे सगळे बेफाम झालेत. पैसा जो काय त्यांना मिळालेला आहे, 50 खोके जे म्हणतायत, म्हणजे ज्यांनी कधी काही बघितलं नव्हतं अशा लोकांकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा आला असं म्हणतात आणि त्या पैशामुळे बेफाम झालेत, असं एक साधारण आमचं मत आहे. ज्यावेळेला आमच्या शिवसेनेमध्ये होते हे तेच लोक आहेत ना. तुम्ही त्यावेळेच्या त्यांचा पूर्ण त्यांचा जगण्याचा त्यांचा स्टाईल बघा,
आता काय काय बदललेलं दिसतंय तुम्हाला तुमच्या जुन्या सहकाऱ्यांमध्ये?
तुम्हीच बघताय, मी तर नाही बघत आहे. जो माणूस छोट्या घरात राहत होता आज 72व्या माळ्यावर राहतोय.
तरी पण
आता ह्याला कधी ईडीने प्रश्न नाही विचारले, याला कधी इन्कम टॅक्सने प्रश्न नाही विचारले की तू 72व्या माळ्यावर कसा गेलास. आमची कशी झाडून चौकशी केली, आमच्या बॅलन्स शीट तपासल्या, आमची प्रॉपर्टी तपासली, आम्हाला इन्कम टॅक्सने ग्रिल केला, प्रत्येक पैशाचा आमचा हिशोब घेतला, तरी देखील काही सापडलं नाही. यांचे पण घ्यावे. आम्ही का लढलो? कारण आम्हाला माहीत होतं आमच्याकडे काही चुकीचं नाही आहे. ज्यांना असं वाटत होतं, भीती वाटत होती, ते गेले. आजही तुम्ही जे म्हणताय की तुमच्याबरोबर होते, आमच्याबरोबर होते ना, आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलेलं आहे. पण त्यावेळेला कसे होते, आज कसे आहेत?
तुम्हाला सत्ताधारी पक्षाची पण मदत होते ह्या लढाईमध्ये, म्हणजे ज्या बेफाम मंत्री झाले त्यांच्या विरोधातल्या, कारण तीन तीन
मला एक गोष्ट सांगा, सत्ताधारी पक्षाची लढाई कशाला घेऊ मी? मला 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 मी मुंबईतच राहतो, मुंबईत काय चालतं मला कळलं. यांच्या डान्स बारवरती रेड झाली मला काय कळलं? काय माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे का? आतमध्ये प्यायला बसणारे लोक आमच्या ओळखीचे असतात ना. आणि राईट ऑफ इन्फॉर्मेशनमधनं पोलिसांनी दिलेली माहिती आहे, याच्यासाठी मला सत्ताधाऱ्यांची काय गरज आहे? मी पोलीस स्टेशनला अर्ज देऊन राईट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये माहिती घेतली आहे ना, याच्यासाठी काय मला काय सत्ताधाऱ्यांची गरज नाही आहे.